नवऱ्याची हिंसा फक्त हातानेच होत नाही, शब्दांनीही जखमा होतात. त्रास सहन करणं नाही, त्याला शहाणपणाने तोंड देणं शिका. त्रास देणारा नवरा बदलतो जेव्हा तुम्ही करून पाहता हे दहा उपाय. हिंसा म्हणजे फक्त शारीरिक मारहाण नाही. बऱ्याच वेळा नवऱ्याच्या तोंडातून निघणारे शब्दच बायकोचं मन चिरतात. बाहेरच्यांना कळतही नाही, पण घरात रोजच्या रोज चालणारा मानसिक त्रास, भावनिक जखमा तिचं आयुष्य हळूहळू आतून पोखरत असतं. काही वेळा बायका गप्प राहतात, कारण लोक काय म्हणतील ही भीती. कधी मुलांचा विचार तर कधी स्वतःचा स्वाभिमान गप्प ठेवायला भाग पाडतो. या गप्प राहणं म्हणजे अन्यायाला सहमती दिली असे नवरे समजू लागतात, पण ती वेदना भयानक असते. शब्दांचे टोचरे बोल, सतत कमी लेखणं, नजरेने हिणवणं, लायकी काढणं हे सगळं बायकोसाठी खूप क्लेशदायक असतं. ती आतून प्रचंड दुखावत असते. नातं हे प्रेम, विश्वास आणि आदरावर उभं राहिलेलं असावं, पण जेव्हा त्या जागी त्रास, अवहेलना आणि दुर्लक्ष येतं तेव्हा हे नातं हळूहळू विषारी होत जातं, नको नकोसं वाटू लागतं. अशा वेळेस फक्त त्रास सहन करणं योग्य नाही, स्वतःसाठी उभं राहणं गरजेचं असतं. शहाणपणाने, शांतपणे आणि योग्य मार्गाने नवऱ्याच्या वागण्यात बदल घडवता येतो. आज आपण असेच दहा प्रभावी उपाय बघूया जे बायकोला तिचं आयुष्य पुन्हा सावरायला, स्वतःचा सन्मान टिकवायला मदत करतील. तुम्हीही हे करू शकता. एक, स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःचं महत्त्व विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर प्रेम करा. त्रास सहन करताना बायका स्वतःलाच विसरतात, पण लक्षात ठेवा, तुमचं आयुष्यही तितकंच मौल्यवान आहे. स्वतःच्या भावना, आत्मसन्मान आणि आनंद यांना प्राधान्य द्या. जेव्हा तुम्ही स्वतःला प्रेम देता तेव्हा जगही तुमच्याकडे आदराने बघतं. स्वतःची काळजी घेणं, छंद जोपासणं, आवडत्या गोष्टीत वेळ घालवणं हे तुम्हाला मानसिक स्थिरता देतं. तुमचा आत्मविश्वास वाढतो, त्रास कमी जाणवतो. स्वतःसाठी उभं राहिल्यावर नवऱ्यालाही तुमच्यात बदल जाणवतो. मुलगी म्हणून लहान असल्यापासून आपल्या आवडीनिवडींना तितकंसं महत्त्व दिलं जात नाही. तुम्हाला काय कळतं, तुम्हाला काय समजतं, आम्ही ठरवू ते गपगुमानं ऐका असं म्हटलं जातं. मग ते शिक्षण, लग्न, त्यानंतर नवऱ्याने हो म्हटलं तरच कामासाठी बाहेर पडणं, अशा त्रासात आपण हरवून जातो. प्रेमाने समजून घेणारं, विचारणारं कोणीच नसेल ना मैत्रिणींनो, तर स्वतःच स्वतःची आई व्हा. आई जशी प्रेमाने बाळाशी बोलते तसं स्वतःशी बोला. विचारा स्वतःला, आज काय खाणार तू? एखादं चांगलं काम झालं की द्या स्वतःला पाठीवर शाबासकी.
बाहेर पडलात कधी आणि काही आवडीचं खावंसं वाटलं ते खा बिनधास्त. कशाला कोणी सोबतीला पाहिजे? कधीतरी थोडे पैसे वाचून द्या स्वतःला एखादं गिफ्ट. माझ्या मैत्रिणींनो, मला कोणी खुश ठेवेल तेव्हा मी खुश होईन ही अपेक्षा सोडा. स्वतःचा आनंद स्वतः निर्माण करा. हल्ली ना नाती खूप स्वार्थी झाली आहेत. गरजेसाठी सगळे जवळ येतात. म्हणून स्वतःला स्वतःच आनंदी ठेवा, तरच सुखी व्हाल. दोन, स्वतःच्या भावना ओळखा आणि स्वीकारा. बऱ्याच बायका त्रास सहन करत असताना स्वतःच्याच भावना नाकारतात. म्हणजे जे काही चाललेलं असतं त्याचा त्यांना त्रास होत असतो. आतून मन सांगतही असतं की काहीतरी करून दाखव, स्वतःसाठी बोल, सहन करू नकोस. पण या आतील भावनांकडे दुर्लक्ष करून स्त्री म्हणते, काही नाही, चालतंय सगळं, असं म्हणून मनातली जखम ती दडवून ठेवते. पण जर तुम्ही स्वतःचं दुखणं मान्य केलं नाही तर इतर कोणी त्याला काय महत्त्व देणार? म्हणून पहिली पायरी म्हणजे तुमच्या मनात नक्की काय चाललंय हे शांतपणे ओळखणं. नेमका काय त्रास होतो आहे, कोणते शब्द किंवा वागणं मनाला लागतंय हे स्वतःला स्पष्टपणे विचारणं. जेव्हा तुम्ही तुमच्या भावनांना गांभीर्याने घ्यायला लागता तेव्हा तुमच्यात आत्मविश्वास निर्माण होतो. तुमच्या आत एक आवाज उठतो, हे बरोबर नाही. मन जागं झालं ना की आत एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. हे जागेपण आतून सुरू होतं. तुम्ही दुखावल्या गेल्यात हे मान्य करणं म्हणजे कमजोरी नाही, तर ती बदलाची सुरुवात आहे. नंतरच तुम्ही पुढे काय करायचं हे ठरवू शकता. स्वतःला दोष देऊ नका. तुमचं दुखणं खोटं नाही, तेच तुम्हाला बदलाकडे घेऊन जातं. एकदा तुम्ही मन घट्ट केलं की पुढची पावलं अधिक ठामपणे उचलता येतात. तीन, गप्प राहू नका. बोला, पण शांतपणे. त्रास होत असूनही गप्प बसणं म्हणजे परिस्थिती तशीच कायम ठेवणं. गप्प राहून त्रास कमी होत नाही, उलट तो वाढतच जातो. पण बोलणं म्हणजे भांडण किंवा वाद नव्हे. योग्य वेळ निवडून शांत स्वरात मनातली गोष्ट प्रेमाने नवऱ्यासमोर मांडा. तू असं बोलतोस तेव्हा मला वाईट वाटतं, एवढं साधं सांगणंसुद्धा प्रभावी ठरतं. तुमच्या आवाजाचा टोन खाली ठेवा, आरोप करू नका, कारण आरडाओरडा केला की समोरचाही बचावाच्या भूमिकेत जातो. संवाद असावा, संघर्ष नाही. शब्द जर नीट वापरले तर रागही कमी होतो. काही वेळा नवऱ्याला आपल्या शब्दांचा परिणाम माहिती नसतो. तो तुमचं ऐकतो तेव्हा तोही विचार करायला भाग पडतो. हेच पहिलं पाऊल आहे बदलाचं. बोलणं म्हणजे सामर्थ्य आणि ते योग्य पद्धतीने वापरलं तर बदलाला सुरुवात होते. चार, मर्यादा ठरवा. मला हे चालणार नाही हे स्पष्ट सांगा.
प्रत्येक नात्यात काही लिमिट असतात, पण जर बायका सतत सहन करत राहिल्या, काहीही न बोलता, तर नवऱ्यालाही वाटतं हे तर ठीकच आहे, मी करतो ते बरोबरच आहे, म्हणून ती प्रत्युत्तर देत नाही. मग त्यांना अजून चेव येतो. आधी जी गोष्ट भांडण करून किंवा वादातून सुरू व्हायची ती आता मारझोडीपर्यंत पोचते. म्हणून ठामपणे पण शांतपणे मर्यादा आखणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ, जर नवरा नेहमी लोकांसमोर टोमणे मारत असेल तर त्याला स्पष्ट सांगा, असं बोलणं मला आवडणार नाही. तुम्ही लिमिट सांगितल्या की समोरच्यालाही विचार करावा लागतो. मर्यादा म्हणजे भिंत नाही, ती दोघांसाठी सुरक्षित सीमा आहे. ती ठामपणे सांगितली की हळूहळू त्रास कमी होऊ लागतो. पण मर्यादा सांगताना भावना स्पष्ट करा, आरोप टाळा. मला असं वाटतं की अशी सुरुवात प्रभावी ठरते. ठामपणे पण प्रेमळ आवाजात बोलल्यास बदल घडतो. यामुळे नातंही संतुलित राहतं आणि नवराही विचार करायला भाग पडतो. पाच, भावनिक ब्लॅकमेलिंगला बळी पडू नका. मी तर हे तुझ्यासाठीच केलं, तूच समजून घ्यायला पाहिजे, तू तर मालकीण आहेस, मी तर काय, अशा काही वाक्यांमध्ये अनेक वेळा चाल खेळली जाते. याला भावनिक दबाव म्हणतात. गोड बोलून हा दबाव तुमच्यावर टाकला जातो. आपणही हुरळून जातो, पण आपल्याला त्रास होतो आहे हे ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. नवरा चुकीचं वागून नंतर भावनिक नाटक करतो आणि तुम्ही परत गप्प बसता. असं होत असेल तर त्याची ही पद्धत ओळखा. प्रेम म्हणजे आदर देणं. एकच चूक वारंवार करायची आणि तेवढ्यापुरती माफी मागून विसरून जा म्हणायचं. ही पद्धत म्हणजे भावनिक ब्लॅकमेलिंग, म्हणजे मनावर त्यांच्या पद्धतीने ताबा ठेवणं. हे बरोबर नाही. प्रेमळपणे पण ठामपणे सांगा, हे चुकीचं आहे. हा दबाव सतत सहन केला तर मानसिक तणाव वाढतो, आत्मविश्वास कमी होतो. यासाठी स्वतःची सुरक्षा आणि सन्मान ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी उभे राहता तेव्हा समोरच्यालाही तुमचा आदर करावाच लागतो. सहा, स्वतःचं आयुष्य फक्त नवऱ्याभोवतीच मर्यादित ठेवू नका. लग्न झाल्यानंतर बऱ्याच बायकांना वाटतं की आता आपली ओळख संपली, आता आपलं संपूर्ण आयुष्य नवऱ्याभोवतीच जायला हवं. त्याचे मूड, त्याचं बोलणं, त्याचा स्वभाव ह्याच्यावरच त्यांचा आनंद अवलंबून असतो. पण मग त्रास सुरू झाला की आता हेच आपलं आयुष्य असं मानून त्रास सहन करत राहतात. मैत्रिणींनो, तुमची स्वतःची स्वतंत्र ओळख आहे. तुम्ही एक वेगळी व्यक्ती आहात. तुम्हालाही आवडीनिवडी आहेत, स्वतःचं स्वतंत्र आयुष्य आहे. छंद, मैत्री, आवडतं काम, स्वतःसाठी वेळ, हे सगळं स्वतःसाठी राखून ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःचं आयुष्य जगता तेव्हाच तुमचं मन मोकळं होतं. समोरच्यालाही कळतं की तुम्ही फक्त सहन करणारी व्यक्ती नाहीत, तर तुम्हालाही स्वतःसाठी उभं राहता येतं. आयुष्यात छोटे छोटे आनंदाचे क्षण स्वतःसाठी शोधा.
तुमच्या मैत्रिणींसोबत वेळ घालवा, तुमची आवडती पुस्तकं वाचा, नवीन कौशल्य शिका. तुमच्या मानसिक स्वास्थ्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. स्वावलंबी व्हा. छोट्या छोट्या गोष्टींसाठी नवऱ्यावर अवलंबून राहणे सोडा. जेव्हा तुम्ही कमवू लागता ना, तेव्हा तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होते. सात, विश्वासू माणसांशी बोला आणि मदत घ्या. मनातलं सगळं एकट्याने सहन करत बसणं म्हणजे आतून हळूहळू तुटणं. विश्वासू व्यक्ती जसे आई, बहीण, मैत्रीण किंवा अगदी जवळचे नातेवाईक यांच्याशी शांतपणे बोला. त्यांना परिस्थिती न डगमगता समजावून सांगा. तुम्हाला होणारा त्रास सांगा, व्यक्त व्हा. बोलल्याने उपाय सुचतात. मानसिक ओझं कमी होतं. मदत घेणं म्हणजे कमजोरी नाही. योग्य व्यक्तीशी बोलणं हेच बदलाचं बीज असतं. ज्यावेळी वाटत असतं की कोणी समजून घेत नाही, त्यावेळी योग्य व्यक्तीकडे मन मोकळं केलं की मनाला दिलासा मिळतो. अनुभव ऐकणं आणि त्यांच्याकडून सल्ला घेणं तुमच्या निर्णयक्षमतेला मजबूत करतं. स्वतःला एकटं समजू नका. अशा वेळी मदत मागणं हीच शहाणपणाची खूण आहे. आठ, मानसिक त्रासाकडे दुर्लक्ष करू नका. ती देखील हिंसाच आहे. शब्दांनी होणारा त्रास दिसत नाही म्हणून तो कमी नसतो. सतत टोमणे, अपमान, कमी लेखणं हे सगळं भावनिक छळाचं रूप आहे. त्याला नॉर्मल समजू नका. जसं शारीरिक मारावर आवाज उठवता तसं भावनिक छळावरही ठामपणे उभे राहा. हे बरोबर नाही असं सांगणं हेही हिंसेविरुद्धचं पाऊल आहे. भावनिक त्रास नेहमी होत राहिला की आत्मविश्वास कमी होतो. आपली ओळख, आपलं व्यक्तिमत्व दडपलं जातं. त्यासाठी स्वतःची सहन करण्याची एक मर्यादा ठरवा आणि समोरच्याला समजावून सांगा, यापुढे काही बोललात तर सहन करणार नाही. मानसिक सुरक्षितता ही स्त्रीची खरी ताकद आहे. नऊ, कायदेशीर हक्कांची माहिती ठेवा. भारतामध्ये महिलांसाठी मानसिक आणि शारीरिक छळाविरुद्ध कायदेशीर संरक्षण आहे. त्याची माहिती प्रत्येक स्त्रीला असायलाच हवी. कधी कोणावर काय परिस्थिती निर्माण होईल कोणी सांगू शकत नाही. स्त्रियांना होणारा त्रास हा श्रीमंत गरीब, जात पात काहीही पाहत नसतो. एखाद्या झोपडीत स्त्रीला जशी मारहाण होत असते तसाच छळ मोठमोठ्या घरांमध्येही स्त्रीचा होत असतो. म्हणून आपल्या हक्कांची आपल्याला माहिती हवीच. गरज भासल्यास कायदेशीर मदत घेणं मुळीच लाजिरवाणं नाही. उलट ते स्वतःचं आणि मुलांचं आयुष्य सुरक्षित ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. वकील, महिला हेल्पलाईन, पोलीस सल्ला हे पर्याय तुमच्याकडे असू द्या. या माहितीचं सामर्थ्य आपल्याला सुरक्षित ठेवतं. दहा, स्वतःचा आत्मसन्मान टिकवा. जेव्हा नवऱ्याच्या शब्दांमुळे, वागण्यामुळे मन दुखावतं तेव्हा अनेक बायका स्वतःलाच दोष देऊ लागतात. कदाचित माझ्यातच काही चूक आहे, माझं नशीब फुटकं आहे, मीच परफेक्ट नाही, मी काहीच कामाची नाही असं बायकांना वाटतं. म्हणजे बोलून बोलून पुरुष त्यांना तसं वाटायला भाग पाडतात.
पण आत्मसन्मान टिकवणं म्हणजे स्वतःला कमी न लेखणं. कोणीही, अगदी नवरासुद्धा तुम्हाला सतत कमी लेखत असेल तर ते स्वीकारार्ह नाही. स्वतःचा सन्मान टिकवणं म्हणजे स्वतःचं मूल्य जपणं. एकदा तुम्ही आतून ठरवलं की मीच स्वतःचा आदर करणार, की मग बाहेरचाही तुम्हाला काही वेळा बोलताना दहा वेळा विचार करतो. आत्मसन्मान हे बाईचं सर्वात मोठं बळ आहे. कोणाचं वागणं तुम्हाला त्रासदायक वाटत असेल तर त्याला मर्यादा दाखवणं गरजेचं आहे. स्वतःच्या मूल्यांची जाणीव ठेवल्यास तुम्हाला निर्णय घेणं सोपं जातं. आत्मसन्मान टिकवणं म्हणजे तुमच्या आयुष्याचा पाया मजबूत करणं होय. माझ्या प्रिय मैत्रिणींनो, तुम्ही त्रास सहन करता म्हणजे नातं वाचवता असं नाही. हे सहन करताना तुम्ही स्वतःला हरवत असता, तुमची ओळख पुसत असता. विचार करा, याआधी तुम्ही अशा होत्या का? आता काय होऊन बसलं आहे तुमचं? वाईट शब्द, चुकीची वागणूक, दुर्लक्ष हे जर सतत होत असेल तर गप्प बसून कोणताच मार्ग सापडणार नाही. शहाणपणाने, शांतपणे, ठामपणे स्वतःसाठी उभं राहणं गरजेचं आहे. तुम्ही काही कमी नाहीत. तुमचंही आयुष्य मोलाचं आहे, महत्त्वाचं आहे. चिता जशी माणसाला एकदाच जाळते, पण चिंता माणसाला पदोपदी जाळत असते. म्हणून यातून लवकरात लवकर बाहेर पडा. हे उपाय कोणत्याही प्रकारे भांडण वाढवणारे नाहीत, पण खूप महत्त्वाचे आहेत. मैत्रिणींनो, स्वतःच्या भावना ओळखा, बोला, स्वतःचे हक्क जाणून घ्या आणि स्वतःवर प्रेम करा. स्वतःला महत्त्व द्या. तुमच्या निर्णय क्षमतेवर विश्वास ठेवा आणि त्रासातून बाहेर पडण्याचा जो मार्ग तुम्हाला योग्य वाटतो तो स्वीकारा. आजपासून एक पाऊल पुढे टाका स्वतःसाठी, कारण तुम्हालाही आनंदी आणि सन्मानाचं आयुष्य जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.